Supriya Sule आता राजकीय बोलण्यापलीकडं काहीच बोलत नाही. आता मुंबई त्या ठिकाणी पाण्याखाली आली म्हणजे का मुंबई का आम्ही बुडवली का? प्रमाणापेक्षा पाऊस पडला की शहरामध्ये जी विकासाची कामं सुरू आहेत, रस्ते खोदलेले असतात, कामं सुरू असतात, त्याच्यामुळे थोडंसं पाण्याला मोकळीक मिळत नाही जायला आणि त्यातनं पाणी तुंबत असतं. परंतु प्रत्येक गोष्टीचंच राजकारण त्या ठिकाणी करायचं, मला वाटतं हे सुप्रियाताईंना योग्य आहे असं मला वाटत नाही. आता पुणे कुणी डुबवलं कुणी बुडवलं, एवढे वर्ष पुण्यावर कुणाची सत्ता होती? तुम्ही पुण्याला पाण्यातच नाही सर्वार्थानं डुबवलंय चाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.